शारदा रँकर्स पॉईंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉईंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
व्हस्पेट ग्रामपंचायतीतील वादात मोठा निर्णय, सहा सदस्य अपात्र. जत तालुक्यातील व्हस्पेट ग्रामपंचायतीत सुरू असलेल्या विकासकामांवरील वादाला मोठे वळण लागले असून सरपंच श्रीमती पूनम भगवान तुराई यांच्या विरोधात सातत्याने अडथळा निर्माण करणाऱ्या विरोधी पॅनलमधील सहा सदस्यांना विभागीय आयुक्त पुणे यांनी अपात्र ठरवले आहे. सदर प्रकरणात सरपंच श्रीमती पूनम तुराई यांनी विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे अपात्रतेचा अर्ज दाखल करताना हे सदस्य ग्रामपंचायतीच्या कोणत्याही कामात सहकार्य करत नसून ग्रामविकासाच्या कामांना सातत्याने विरोध करीत असल्याचा ठपका ठेवला होता. ग्रामपंचायतीच्या नियमित सभा, योजनांची अंमलबजावणी, निधी वाटप आदी बाबींमध्ये हे सदस्य अडथळा निर्माण करीत असून त्यामुळे संपूर्ण गावाच्या विकासावर विपरीत परिणाम होत असल्याचे स्पष्ट कारण त्यांनी नमूद केले. विरोधी पॅनलमधील सहा सदस्यांविरुद्ध अपात्रतेच्या कारवाईचा सविस्तर आढावा घेतल्यानंतर विभागीय आयुक्त पुणे यांनी अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी आदेश देत संबंधित सदस्यांना पुढील ग्रामपंचायत कालावधीसाठी सदस्यपदावरून अपात्र ठरवले आहे. हा निर्णय गावाच्या राजकारणात मोठा परिवर्तन घडवून आणणारा असून पुढील काळात ग्रामपंचायतीचे प्रशासन व विकासकामे सुरळीतपणे राबवण्यासाठी मार्ग मोकळा झाल्याचे ग्रामस्थांकडून व्यक्त केले जात आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.